आज आपण पत्रकार परिषद आयोजन केलं आहे, कशाबद्दल?
मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीचं जे सिनियर कॉलेज आहे मुक्ताईनगरला, खडसे कॉलेज ज्याला म्हटलं जातं, त्या खडसे कॉलेजचं कोथळी शिवारात शासनाने आम्हाला दिलेलं आमचं ग्राउंड आहे. त्या जेव्हा शासनाच्या मध्यंतरी योजना होत्या की प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुल असलं पाहिजे, ते क्रीडा संकुल आपल्याही तालुक्यात व्हावं म्हणून शासनाला सहकार्य करावं म्हणून क्रीडा खात्याशी आम्ही MOU केला, सामंजस्य करार केला. त्या करारानुसार शासनाने आम्हाला तिथे बांधकाम करून दिलं आणि त्या सामंजस्य करारानुसार हे क्रीडांगण खेळ आणि फक्त खेळासाठीच उपयोगात आणलं पाहिजे अशा अटी आहेत त्याच्या. कुठल्याही कारणास्तव हे क्रीडांगण राजकीय कारणासाठी व धार्मिक कारणासाठी वापरता येणार नाही अशी सामंजस्य करारात अट आहे. हे क्रीडांगण आज खडसे कॉलेज ज्या ठिकाणी उभं आहे त्या खडसे कॉलेजला 1 चौरस इंचसुद्धा क्रीडांगणाची जागा नाही आहे. आमच्या मुलामुलींना खेळाच्या सोयी सुविधा व्हाव्या म्हणून आम्हाला हे क्रीडांगण असणं अत्यंत गरजेचं होतं व त्याचा आमचे मुलं मुली प्रामाणिकपणे खेळासाठी उपयोगही करत होते. आम्ही तिथे आमच्या खर्चाने ते ग्राउंड तयार केलं, जे अतिशय उपेक्षित होतं. दोन मोठाले नाले होते त्या क्रीडांगणावर. आमच्या संस्थेच्या खर्चाने आम्ही ते ग्राउंड तयार केलं. तिथे आम्ही काही दिवस 200 मीटरचा ट्रॅक, खो खोचं ग्राउंड, हुतुतूचं ग्राउंड एवढंच नाही तर आम्ही फुटबॉलचे पोल दोन्ही बाजूला रोवलेले बरेच दिवस होते की जे मुलांनी, ग्रामीण भागातल्या मुलांनी फुटबॉलही खेळलं पाहिजे, क्रिकेटच का.
आमच्या मुलांनी फुटबॉल खेळलं पाहिजे, हॉकी खेळलं पाहिजे. त्यासाठी आम्ही या ग्राउंडवर काही दिवस फुटबॉल आणि हॉकी आमच्या मुलांना शिकवायचा प्रयत्न केला, परंतु ते मोकळं असल्यामुळे आम्ही तिथेच 200 मीटरचा ट्रॅक किंवा खो खो तुझं ग्राउंड तयार केलं तरी दुसऱ्या दिवशी गुरंढोरं त्यात यायचे, नासधूस करायचे. आजूबाजूचे लोकही त्याचा प्रातर्विधीसाठी उपयोग करायचे. म्हणून आम्हाला हे MOU करणं गरजेचं वाटलं की कारण आपल्या स्वतःच्या बळावर आपण तर ह्या काय सोयीसुविधा निर्माण करू शकणार नाही, म्हणून आम्ही क्रीडा खात्याशी सामंजस्य करार केला. त्यांनी आम्हाला सुरुवातीलाच 5 करोड रुपये उपलब्ध करून दिले आणि कंपाऊंड वॉल आणि एक बॅडमिंटन हॉल वगैरे त्यांनी बांधून दिला. हे कंपाऊंड वॉल झाल्यापासून तरी ते व्यवस्थितपणे क्रीडांगण खेळासाठी चांगल्या प्रकारे वापरता येतं, ही सत्यस्थिती आहे, खरी गोष्ट आहे.
तालुका एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमती गोदावरीबाई गणपतराव खडसे महाविद्यालयाचे कोथळी शिवारातील क्रीडांगण जे शासनाच्या सामंजस्य करारानुसार संस्थेला मिळालेले आहे, त्या क्रीडांगणाचा वापर खेळासाठीच करण्यात यावा अशी अट त्या सामंजस्य करारामध्ये असताना देखील हे क्रीडांगण सध्या खेळाव्यतिरिक्त सध्या सुरू असलेल्या गरबा, दांडिया आणि इतर कार्यक्रमांसाठी वापर करीत आहेत. तर या क्रीडांगणाचा वापर संस्थेच्या विविध शाखांमधील क्रीडा स्पर्धांसाठी मागण्यात आलेलं असताना विविध अधिकारी वर्गांना तशी पत्रव्यवहार झाल्यानंतरसुद्धा त्या पत्रव्यवहारानंतर तालुका क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी संबंधित व्यक्तींना किंवा जी काही संघटना आहे त्यांना मनाई आदेश दिलेले असून देखील ते क्रीडांगण संस्थेच्या विविध शाखांमधील खेळांसाठी उपलब्ध करून दिले गेले नाही. हा सामंजस्य कराराचा दुरुपयोग आपण म्हणू शकतो आणि असा जर दुरुपयोग शासनाच्या अधिकाऱ्यांकडनं होत असेल तर हा सामंजस्य करार संस्थेने का मोडीत आणू नये ही सर्वात महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो.
तसेच हे क्रीडांगण संस्थेच्या मालकीचे आहे आणि ह्यावर होणाऱ्या विविध स्पर्धांसाठी देखील शासनातर्फे मूळ जागा मालकाला ती जागा विविध स्पर्धांसाठी उपलब्ध करून देण्यात यावी का, असे आदेश शासनातर्फे एप्रिलमध्ये झालेल्या एका कार्यक्रमाप्रसंगी प्रांत भुसावल यांनी विचारणा केली असता संस्थेने परवानगी दिल्यानंतरच सदर जागा त्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. जर हा नियम एप्रिलमध्ये त्या कार्यक्रमासाठी लागू झाला तर या क्रीडांगणावर होणाऱ्या सर्व कार्यक्रमांसाठी हाच किंवा जे शासकीय नियम आहेत ते कायम लागू असावेत. ते गरजेनुसार सोयीनुसार वापरावे, वापरू नये हा जो प्रकार या क्रीडांगणाच्या संदर्भात होतो आहे तो दुर्दैवाने संस्थेसाठी धोक्याचा आहे आणि जे क्रीडांगण संस्थेच्या मालकीचे आहे ते संस्थेच्या मालकीचे क्रीडांगण असून देखील संस्था कुठल्याही प्रकारची त्यावर मालकी दाखवू शकत नाही. तरी या निमित्ताने आपण सर्वांनी या क्रीडांगणाच्या संदर्भात सामंजस्य कराराचं जे उल्लंघन होत आहे त्या उल्लंघनाबाबत आपल्यातर्फे अशी एखादी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बातमी देऊन शासकीय अधिकारी जो सामंजस्य करार त्यांनीच बनवला आहे त्याच सामंजस्य कराराचं तेच उल्लंघन करीत आहेत. म्हणून यानंतर जर अशाच प्रकारचं उल्लंघन वारंवार होत राहील तर मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी हा सामंजस्य करार मोडण्यास तयार आहे.